ते शरीर या ठिकाणी त्याच्यावर अग्निसंस्कार केलेले आहे. अग्निसंस्कार केल्यानंतर त्या शरीरामध्ये सुगंध बाहेर येऊ लागला. सुगंध बाहेर येतोय. महाराज, खरं तर राक्षसिणीचं शरीर दुर्गंधी यायला पाहिजे, सुगंध बाहेर येतोय का? कारण त्या शरीराला भगवंताचा स्पर्श झालेला आहे. ज्या शरीराला भगवंताचा स्पर्श, त्या शरीरामध्ये दुर्गंधी नाही तर सुगंधच बाहेर येतो. चला महाराज, संतांनी सांगितलंय पुतना कंठक मुक्त केले. काय केलं? मुक्त केलं. म्हणजे पुतणीला मुक्त मुक्त केलं म्हणजे मोक्ष दिला. किती भगवान परमात्मा कृपाळू आहे, दयाळू आहे. अहो, मारायला आलेली पुतना, त्याने विचार केला गती कोणती द्यायची, कोणती गती द्यायची. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी वर्णन केलेलं आहे, अहो बकीयम स्तनकालकूटम जिघास याप्य अदप्य साध्वी लेभे गतीं धातृचित्तं ततन्मे तमवादयालु शरणं व्रजेत. असं असणारं हे तत्व, असा असणारा भगवान परमात्मा आता महाराज त्याला त्या पुतणेच्या अंगावरून बाजूला काढलं होतं. आणि मग ही मोठी राक्षसीन मग त्या भगवंताला तिथं सर्व संस्कार केल्यानंतर भगवंताला असं यशोदेने जवळ घेतलेलं. महाराज गोकुळातल्या स्त्रिया यायच्या, नवे नवे म्हणायच्या, यशोदे अगं तुझ्या मुलाला या ठिकाणी राक्षसीने झडपलं होतं, न जाणो त्याला परत झडपती झडप तसं राहू नये, घाबरू नये, म्हणून काहीतरी उपाय कर बर का. काय उपाय करायचे? कोणी सांगायचे तिच्यावरून गाईची शेप ओवळून टाक, वेगवेगळे उपाय त्या ठिकाणी सांगायचे. म्हणजे भूताने याला झडपलं होतं, राक्षसीने नेलं होतं. त्यांना काय माहिती ज्याला नेलं होतं तो सर्वात मोठं भूत आहे म्हणून. हा, ते सर्वात मोठं भूत आहे की नाही? तर संतांनी वर्णन केलं की नाही, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपे वाटे. महाराज बहु खेचरीचे रान जाता वेळी होय म्हणते ते जाऊ नका कोणी, नाही गेले गेले नाही आले परतोनी, तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. असं हे भूत सर्वांना महाराज या ठिकाणी लागलं पाहिजे बरं का. हे भूत लागलं पाहिजे, पण आपल्याला हे नाही लागत, जे लागायला नको ते लागतं, जे लागायला नको ते लागतं. पण चला काय जो तो भाग असेल त्याचा त्याचा. आणि मग या ठिकाणी भगवंत थोडे थोडे मोठे होऊ लागले होते. भगवंत आता मोठे मोठे होऊ लागले तर एक एक दिवस गोकुळामध्ये आनंदाला पारावार नाही. ज्या शिवाची आराधना केली होती भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे शिव भगवंताचे आराध्य, एकमेकाचे हृदय लक्षात ठेवा. हे त्यांचं नामस्मरण करतात, ते यांचं नामस्मरण करतात. म्हणजे भजन करी महादेव, महादेव भजन करतात ना, कोणाचं भजन करतात? राम पूजी सदाशिव, रामाचं कृष्णाचं भजन महादेव करतात. का? कारण ते यांना आराध्य समजतात. रामकृष्ण तरी कोणाला आराध्य समजतात? तो शिवांना आराध्य समजतात. म्हणून आपण भेद करतो. तसं सांगितलंय, शिवरामा नाही भेद, हरिहरा नाही भेद, नाही नका करू वाद. कशाला भेद करतो? भेद करायचा नाही, एकच आहे. गोडी साखरेच्या ठाई, साखर म्हणजे गोड, गोड म्हणजे साखर, भेदच नाही. तुमच्याकडे गुळाचा खडा दिला मी, तुम्हाला म्हटलं खा, तुम्ही खाल्ला, खाल्ला ना? हो म्हणा फक्त खाल्ला. कसा लागला? गोड लागला, बरोबर आहे की नाही? आता दुसरा देतो हातामध्ये, खाऊ नका, फक्त हातात ठेवा. पहिला कसा लागला? गोड लागला. आता दुसरा जो दिलेला आहे, पहिला त्याच्यातलाच गुळ आहे, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता पहिला गोड लागला, तर दुसरा एक काम करा, गुळ बाजूला करा आणि गोडी बाजूला करा. करता येईल का? गुळातील गोडी बाजूला करता येते का? करता येत नाही. का करता येत नाही? गुळ म्हणजे गोड आणि गोड म्हणजे गुळ. तसं हरी म्हणजे हर आणि हर म्हणजे महाराज हरी, लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये भेद नाही. आणि मग या बाबाला वाटलं आपलं आराध्य या ठिकाणी भूतलावरती लीला करण्यासाठी प्रगट झालंय, चला दर्शनाला गेलं पाहिजे. काक भृशुंडीला सोबत घेतलं आणि महाराज शिव भगवान परमात्म्याने संन्यासाचा वेश धारण केला आणि आले ना महाराज गोकुळामध्ये. आणि आल्यानंतर तिथे गर्दी होती, त्यांना कोणी पुढे जाऊ देईना, पण शेवटी गर्दी काढत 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 वाट काढत आले आणि आल्यानंतर तेरे द्वार खडा या ठिकाणी यशोदेच्या अंगणामध्ये येऊन उभे राहिले. महाराज बाला जोगी आयो आयो असं चिंतन आहे. आणि मग त्या पद्धतीने शिव भगवान परमात्म्याने सुद्धा दर्शन घेतलं, एकमेकांचं दर्शन घेतलं. चला आपल्याला वेळ कमी आहे, पुढे पुढे भगवान परमात्मा आता महाराज थोडेसे मोठे, एक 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 कले कलेने मोठे होऊ लागले. एक महिन्याचे भगवान परमात्मा झालेले आहेत. आता नामकरण विधी करायचा, काय नावं ठेवायचे? इकडे वसुदेवाने सांगितलं होतं माझ्या मुलांचं, माझे दोन मुलं या ठिकाणी गोकुळामध्ये, एक रोहिणी पुत्र आहे, तोही माझाच मुलगा आहे, रोहिणी माझी पत्नी आहे, आणि दुसरा माझा या ठिकाणी मुलगा आता जन्माला आला, महिना झाला, तुम्ही त्यांचं नामकरण विधी करायचा आहे. नंद बाबांनी सुद्धा गर्गाचार्यांना या ठिकाणी नामकरण विधी करण्यासाठी बोलवलं, पण बाबांनी सांगितलं बघा म्हणे गर्गाचार्य आत्ताच मोठे संकट येऊन गेले, परत असं संकट येऊ नये म्हणून तुमच्या मुलाचा नामकरण विधी करायचा, पण फार थाटामाटात नाही, तर कुठे करायचं ठरलं तर गाईच्या गोठ्यामध्ये नामकरण विधी करायचा आहे. गाईच्या गोठ्यामध्ये.
ठरल्याप्रमाणे एके दिवशी रात्री आली, एका गोठा स्वच्छ केला, नवे नवे नामकरण विधीचा मुहूर्त बघून नवे नवे सुंदर होम हवन तयार केले. आणि आता दोन्हीही मुलं गर्गाचार्यांच्या समोर आल्यानंतर सर्वप्रथम रोहिणीचा पुत्र जो आहे त्याला आता समोर आणलेला आहे. आणि समोर आणून, बाबा सांगा याचं नाव काय ठेवायचं, काय नाव ठेवायचं? तो रोहिणी पुत्र बघितल्याबरोबर अयम ही रोहिणी पुत्रो रमयन सुरदो गुणे आख्यायस्य राम इति बलाधिक्यात् बलं विदु. अयम ही रोहिणी पुत्रो, अरे हा रोहिणीचा पुत्राचा जर विचार जर केला, रमयन सुरदो गुणे, हा अतिशय रमवून घेणार आहे. नवे नवे निर्मळ अंतःकरणाचा आहे, अतिशय सत विचारी हा मुलगा आहे. आख्यायते राम इति, म्हणजे या ठिकाणी याची अतिशय चांगल्या पद्धतीने ख्याती आहे आणि बल याच्याकडे भरपूर आहेत. म्हणजे रामाप्रमाणे सत्य वचनी हा मुलगा आहे. बल याच्याकडे भरपूर असल्यामुळे एक काम करा, याचं नाव काय ठेवा, बलराम याचं नाव ठेवा. मोठ्या मुलाचं नाव बलराम ठेवलं. नवे नवे आता महाराज दुसरा मुलगा जो यशोदेचा या ठिकाणी म्हणून ओळखला जात होता, त्याला जेव्हा समोर आणलं, समोर आणल्यानंतर भगवंताला बघितलं, बालक समाधी लागली, त्यांना समाधी लागली. समाधीमधून जाग केलं आणि जाग केल्यानंतर महाराज बल त्या भगवंताकडे बघून आनंदित हर्षित होऊन भगवंताच्या नामाचा निर्देश करतात. बाबा आसन वर्णाश्रयो यस्य कृणंतु न युगो तनु, या ठिकाणी शुक्लो रक्त तथा पीत इदानी कृष्णता गता. प्रत्येक अवतारामध्ये याचे कलर रंग वेगवेगळे, कधी पांढरा, तांबडा, पिवळा, पण या अवतारामध्ये याचा रंग कृष्ण वर्ण आहे. आणि याचं जर सामर्थ्य बघितलं, कृष कृषती आकर्षित करून घेतो की अहो पाहिली या वेद लावे बैसे जीवे जडोणी, अशी याची ख्याती आहे. म्हणून आकर्षित करून घेतो कृष कृषती, म्हणून याचं नाव कृष्ण ठेवा. का कृष्णाचं नाव ठेवलं. आनंद त्या ठिकाणी सर्वजण आनंद उत्सव साजरा करतात. पुढे काय या ठिकाणी नंदबाबांना दान द्यायचं ते दिलेलं आहे. आणि मग दान घेतलं गर्गाचार्यांनी. गर्गाचार्यांनी सुंदर भविष्य भगवान परमात्म्याचं सांगितलं होतं. गर्गाचार्य निघून गेले.
आता भगवान परमात्मा थोडीशी कले कलेने मोठे होत असताना तिकडे कंस घाबरलेला. कंसाने विचार केला, कोण मारेल, कोण मारेल या ठिकाणी माझ्या शत्रूला. जी पुतना पाठवली ती निरोप सांगायलाही परत आली नाही. मग शत्रूला मारेल कोण? शत्रूही लक्षात आला आणि मग शत्रूला मारण्याचा दुसरा विडा महाबळ नावाचा दैत्य त्याने उचललेला आहे. महाबळ भट्ट, त्या महाबळ भट्टाने विडा उचलला. ते हे चिंतन आपण कथेमध्ये मागील वर्षी मोठ्या प्रेमाने केलेलं आहे. म्हणून चला, महाबळ भट्ट आला. आल्यानंतर महाराज त्याची कशी फजिती केली भगवंताने याचं चिंतन नामदेवरायांचं फक्त प्रमाण सांगतो, पुढे चालतो. जानवे तुटले, पंचांग फाटले, धोतर गळाले टिंबटिंबाचे. महाराज या ठिकाणी तो आला ब्राह्मणाचा वेश धारण करून, म्हणून वाचला. नवे नवे विटंबिला भट, दिला पाठीवरी पाट. महाराज त्याची फजिती केली. नवे नवे दिगंबर अवस्थेमध्येच कंसाकडे गेला. मारलं का नाही हो त्याला जीवानिशी? कारण तो ब्राह्मणाचा वेश धारण करून आला होता आणि भगवंताचं ब्रीद होतं गो ब्राह्मण प्रतिपालक, म्हणजे ब्राह्मणाचं रक्षण करणं, गाईचं रक्षण करणं, म्हणून त्याला या ठिकाणी मारलं नाही. गेला कंसा, फार भयानक बाबा तुझा शत्रू, फार भयानक. कंस घाबरला. भगवंत आणखीन मोठे मोठे किती, आता भगवंत महाराज 6 महिन्याचे झाले. लवकर होतात बरं कथेतले भगवंत लवकर मोठे होतात. 6 महिन्याचा भगवान परमात्मा झाला आणि त्याने अशी कलथी मारलेली आहे. असा पालथा पडला तो. पालथा पालथा पडल्याचा आनंद, कलथी मारल्याचा आनंद त्या यशोदा मातेला एवढा झाला. सर्व गल्लीतल्या बायकांना सांगत सुटली, बघा माझा मुलगा पालथा पडला, माझा मुलगा पालथा पडला, पालथा पडला. आणि मग सर्वांना सोबत घेऊन यशोदा मातेने भगवंताला, बळीराम दादाला, सर्वांना सोबत घेऊन यमुनेच्या काठावरती गेलेली आहे. गाडी बैलामध्ये सामान वगैरे काय न्यायचं ते नेलं आणि तिथे गाडी बैलामध्ये सामान नेऊन भगवंताला नेलेलं आहे. सुंदर यमुनेचं स्नान घातलं. गाडींलाच महाराज या ठिकाणी झोळी बांधलेली भगवंताची. झोळी बांधली, भगवंत रडत होते आणि मग झोळी झोका देते, गाणी म्हणतायत, नाचत आहेत. सर्वजण प्रेमाने असे गोल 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 फिरायच्या, गाणी म्हणायच्या. भगवंत झोपले, या निवांत तिथे क्रीडा करू लागल्या. आणि अशा अवस्थेमध्ये कंसाने एक राक्षस पाठवला, त्याचं नाव शकटासूर. तो आला गाड्याच्या रूपाने. आणि मग तिथे आल्यानंतर बघतोय या सर्व गोपिका म्हणजे यशोदा माते सहित महाराज नामस्मरणामध्ये तल्लीन झालेल्या. कृष्ण कुठे? तर भगवंत त्या झोळीमध्ये झोपलेले दिसले. ज्या गाड्यामध्ये भगवंत होते ना, त्या गाड्यावरच त्याने भार दिलेला आहे. भार दिला, ते गाडं लागलं खाली खाली जायला. देवाला कळेल नेमकं काय, ते कडकड कडकड चाकं मोडले.
आणि मग देवाला कळेना काय भानगडीत खाली का, त्याने डोळे लावले, अरे हा त्याच्यावर तर राक्षसाने भार दिलेला आहे, काही नाही. भगवंताने झोळीमधूनच एक पाय असा वरती झटकवला, झटकवल्यावर ते गाडही मोडलं आणि महाराज तो राक्षस असा आकाशात उडाला, तर त्याचाही उद्धार, शकटासुराचा उद्धार झाल्याचं चिंतन आहे. आता भगवंत आणखीन मोठे झाले, नवे नवे महाराज भगवान परमात्म्याला बघण्यासाठी दररोज आता गवळणी येऊ लागल्या बरं का. काहींना घरामधून प्रतिकार होऊ लागल्या, काय ग म्हणे सारखे ते यशोदेच्या अंगणाकडे जातात, कशाला जातात ग म्हणे. त्या सांगायच्या आम्ही कृष्णाचं दर्शन घ्यायला, कृष्णाला बघायला जातो. काहींना असं सुद्धा म्हणण्याची ताकद नव्हती की तिकडे यशोदेच्या बाळाला बघायला जातो म्हणून. पण गोडी अंतःकरणामध्ये लागली. शेवटी भगवान परमात्म्याला बघायला यायच्या, येत असताना सुद्धा कशा यायच्या तर नटून थटून यायच्या बरं का, नटून थटून यायच्या. मग कशा पद्धतीने नटून थटून यायच्या याचंही वर्णन नामदेवराय आदी करून संतांनी केलेले. एका ठिकाणी म्हणतात की नाही, आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचे शृंगार करुणी, पाच रंगाचे शृंगार करोणी आईशा आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी. म्हणू आपण एक मिनिट. आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या आल्या आल्या
पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी.
पाच रंगाचे शृंगार करोनी, पाच रंगाचे शृंगार करोनी आईच्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी.
पाच रंगाचे शृंगार करोनी, पाच रंगाचे शृंगार करोनी आईशा आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी गवळणी आल्या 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 गवळणी गवळणी आल्या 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 पाच गवळणी.
आल्या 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 पाच गवळणी. मग कशा पद्धतीने नटून आल्या होत्या याचं चिंतन करता पहिली गवळण रंग सफेद, जशी चंद्राची कोर, सफेद वस्त्र आपल्या अंगावरती धारण करून आली, जशी चंद्राची कोर, चंद्राप्रमाणे शीतळ वस्त्र. या ठिकाणी पांढरं शुभ्र वस्त्र तिने अंगावरती एक काळ्या रंगाचं वस्त्र घालून आली, एक लाल रंगाचं वस्त्र धारण करून आली, एक पिवळ्या रंगाचं, काल आल्या होत्या तुम्ही सर्वजण. असं महाराज या ठिकाणी एक हिरव्या रंगाचं शेवटी वस्त्र धारण करून अशा भगवंताला बघायला यायच्या. काय यायच्या? भगवंताच्या स्वरूपाची गोडी त्यांना लागली होती. भगवान परमात्मा या ठिकाणी त्यांचं मन वेधून घेत होता. असा मन वेधून घेणारा पालथा पडलेला भगवंत आणखीन थोडासा मोठा झाला. त्याने आपले दोन हात असे खाली जमिनीवरती ठेवलेले आहेत आणि आपले पाय असे पोटाखाली ओढलेले, पोटाखाली पाय ओढले आणि अलगद आपलं पोट असं वरती तरंगवलेलं आहे. मग मला सांगा, दोन हात असे आणि पाय आता महाराज पोटाच्या आतमध्ये म्हणजे खाली घेतलेले आहेत, म्हणजे कोणत्या अवस्थेमध्ये आला तो आता आहे का समोर? हा, रांगण्याच्या अवस्थेमध्ये आला. कसा रांगतो त्याचंही वर्णन संत महात्म्यांनी केलेलं आहे. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. बोला.
तळहात टेकीत, तळवे तळहात, तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
रंगनाथ तो म्या देखिला
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळ हात टेकीत, तळवे टेकतो, डाव्या गुडघ्याने भगवंत रांगतो. अशा पद्धतीने भगवान परमात्मा रांगायला लागला. रांगण्याचं त्याचं ते रूपही अतिशय सुंदर. रांगणारा भगवान परमात्मा गाईच्या गोठ्यापर्यंत फिरू लागला रांगता रांगता. बरं, गाईच्या गोठ्यामध्ये गेल्यानंतर गप्प बसायचं का? नाही नाही. नवीन व्यालेल्या ज्या गायी आहेत त्यांचे जर वासरं जर त्या ठिकाणी दूध पित जर असले ना, याने जायचं रांगत रांगत ते जे वासरू आहेत ना त्या वासराला बाजूला सारायचं, स्वतः महाराज आपलं मुख गाईच्या काशीमध्ये त्या ठिकाणी घालायचं, भगवंताने दूध प्यायचं. पण गाई सुद्धा एवढं प्रेम भगवान परमात्म्यावरती करायच्या, देवावरती करायच्या की महाराज भगवंताला जसं वासराला चाटतात ना तशा भगवान परमात्म्याला कृष्णाला चाटायच्या. वात्सल्य महाराज गाईच्या अंतःकरणामध्ये सुद्धा देवाविषयी अंतःकरणामध्ये. आणि मग भगवंत त्या ठिकाणी एक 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 लीला करत असताना रांगतानाच काही लीला करतो. रांगत रंगणी चोरीत लोणी धावून धरती गवळणी बांधिती चरणी देती गराणी यशोदे साजनी दही दूध भक्षुनी तमाल निळे नवल केले साजनी कृष्ण आळीवा आळीवा परतुनी माते दामा. रांगतानाच भगवान परमात्म्याने वेगवेगळ्या लीला कराव्या, वेगवेगळ्या पद्धतीने भगवान परमात्म्याच्या लीला चालू आहे. नवे नवे चला आता रांगणारा भगवान परमात्मा आणखीन मोठा करू, किती मोठा, आता चालायला लागला. गल्लीमध्ये तो आलेला आहे, गल्लीतले त्याने मित्र कोणी भेटतात का म्हणून बघायला लागला तर लगेच मित्र जमा झाले. कोणते मित्र? वेड्या, वाकुड्या, पेंद्या, सिदाम्या, बोबड्या झाले मित्र जमा. लहान मुलाला मित्र जमा करायला काही लागत नाही, लगेच मला पटपट पटपट कसे जमा होतात आणि दांगोडा सुरू करायला काही कळत नाही त्यांना. आणि मग मुलं सर्व जमा झाले. भगवंताने त्यांना बघितलं, विचारलं, त्यांच्या चेहऱ्यावरती तेज नव्हतं. अरे बाबा, तुमच्या घरी दही दूध तूप लोणी नाही का? गोकुळचे का तुम्ही? म्हणे हो. आणि मग तुमच्या घरी नाही का सर्व काही? आहे ना, दूध आहे म्हणतात, पण तब्येती अशा असे का तोंड सोडून बसले तुम्ही? म्हणजे इथले नाही तिथले सांगतो मी, काय झालं तुम्हाला? असं म्हटल्यानंतर ते म्हणू लागले, कृष्णा आमच्या घरी गायी भरपूर आहेत, दूध भरपूर आहेत, आणि तब्येती का अशा रे? त्याने सांगितलं, कृष्णा आमच्या घरचे दूध आमच्या ढेरीपर्यंत येऊ देत नाही, म्हणजे आम्हाला काही गोरस देत नाही. मग काय करताय रे? म्हणे काही नाही, सर्व ते ढेरीला न येऊ देता ते डेरीला पाठवतात म्हणे. बऱ्याच ठिकाणी असंच बघायला मिळतं बरं का.
आम्ही कीर्तनाला वगैरे गेलो कोणाच्या घरी तर असे 4-5 गायी बांधलेल्या दिसतात. मग ते आम्हाला विचारतात, महाराज काय करायचं, चहा करायची की काय करायचं? आम्ही म्हणतो मग ठेवा चहा. असं वाटतं भरपूर गायी आहेत, भरपूर गायी आहेत, आता मस्तपैकी दुधाची चहा भेटेल, दुधाची.